शेतकऱ्यांचा अपमान आणि क्रूर थट्टा करणाऱ्या कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांचा निषेध करत त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्याची मागणी शिवसेना उबाठा पक्षाचे जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी इचलकरंजीतील पत्रकार परिषदेत केली. मंत्री कोकाटे यांची हकालपट्टी होईपर्यंत तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी चौगुले यांनी दिला.
कर्जमाफी झाल्यावर मुलामुलींचे साखरपुडे आणि लग्नात सगळा पैसा शेतकरी खर्च करतात, असं अपमानास्पद वक्तव्य कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलंय. या वक्तव्याचा इचलकरंजीतील शिवसेना उबाठा पक्षाचे जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी निषेध करत, मुळात शेतकऱ्यांची कर्जमाफी झाल्यावर तो पैसा शेतकऱ्याच्या खात्यातून बँकेत जमा होतो, त्यामुळे कर्जमाफीच्या पैशातून शेतकरी कधी सणवार साजरे करत नाहीत. असं असताना शेतकऱ्यांचा अपमान, मस्करी आणि थट्टा करण्याच्या हेतूनं मंत्री कोकाटे यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन अपमानास्पद वक्तव्य केलंय. त्यामुळे त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्याची मागणी चौगुले यांनी केली. कारवाई होईपर्यंत तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी चौगुले यांनी दिला.